कसं असतं ना, घराबाहेरच्या संघर्षापेक्षा ना घरातील भांडण आणि हा तणाव आहे ना आपल्या मानसिक आरोग्यावर जास्त परिणाम करतो. कारण घर आहे ना हे आपल्या सुरक्षिततेचं स्थान असतं, तिथं आपल्याला बरं वाटत असतं. आणि जर तिथंच सतत वाद, मनस्ताप आणि जर तणाव असं होत असेल ना, तर असं मन अस्वस्थ होतं, आत्मविश्वास कमी होतो आपला आणि असं हळूहळू मन असं निराश, उदास निर्माण करतं बरं का. जर घरगुती भांडणामुळे असं जर मानसिक त्रास होत असेल ना, तर आपण काही गोष्टींचा विचार नक्कीच करायला हवा आणि आपण बायकांनी तर खास करून. तर नमस्कार मंडळी, मी तुमची सखी Naari Lai Bhaariमध्ये तुमचं स्वागत करते. काही पॉईंट सांगते, लक्षात घ्या. स्वतःला आहे ना शांत ठेवायचा प्रयत्न करायचा. आपण आहे ना काय होतं, भांडणामध्ये ना भावनाच्या भरात आहे ना उचलली जीभ आणि लावली टाळायला असं होतं. पण तेव्हा जर आपण प्रयत्न केला शांत राहायचा तर कधी कधी ना असं शांतता ही सगळ्यात मोठी आपली ताकद आहे बरं का. कधी हे ठीक आहे सोडून दे, शांत राहायचं थोडंसं. नंबर दोन, अविचार न अविचारी बोलणं असतं ना हे टाळायचं. वादाच्या क्षणी काय होतं, आपण बोलून जातो, पण नंतर त्याचा आहे ना आपल्याला पश्चाताप होतो आणि कसं असतं, संबंध आणखीन चिघळतात, असं तणाव त्याच्यात निर्माण होतो. म्हणून नंबर तीन, स्वतःच्या भावनांना आहे ना सन्मान करायचा बरं का. तिकडे काही का असेना, आपण आपल्या भावनांना कमी लेखायचं नाही, कारण कोणत्याही परिस्थितीत आहे ना आपला स्वतःचा मान सन्मान आहे ना जपणं खूप महत्त्वाचं आहे.
नंबर चार,
सोडून द्यायचा विचार करायचा. जर परिस्थिती अशी सतत बिघडत चालली आपलं असं वाटत असतं, आपल्याला कळतं बरं का, आणि जर त्याच्यात सुधारणा करणं आता तरी शक्य नाही असं वाटत असेल ना, तर मग ते स्वतःच्या शांतीसाठी का असेना अशा नकारात्मक गोष्टीपासून दूर राहिलेले कधी उत्तम. त्यासाठी ना सोडून द्यायचा विचार करायचा. काही काही गोष्टी, ती वेळ, तो काळ, हो की नाही. मी इतक्या वर्षाच्या संसारात आहे ना एक गोष्ट नक्की शिकले आहे, आपल्या मनशांतीपेक्षा ना महत्त्वाचं काहीच नाही. सतत असा ते वाद, त्रास सहन करणं, संघर्ष करणं हा उपाय आहे असं मला मुळीच वाटत नाही बरं का. स्वतःसाठी आणि आपल्या भविष्यासाठी आहे ना आपण खंबीर राहिलेलं कधीही उत्तम. काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आपल्याला त्रास देणाऱ्या गोष्टी आपण आहे ना कितीही महत्त्व द्यायचं आणि किती नाही हे फक्त आणि फक्त आपल्या हातात असतं. या असल्या भांडणांमुळं बायकांच्या मानसिकतेवर, आरोग्यावर खूप परिणाम होतात बरं. मी पण यातनंच गेले, मी पण स्वतःला यामध्ये म्हणजे ह्यातनं गेले म्हणून मी स्वतःमध्ये बऱ्यापैकी बदल केलेत. <coughs> नाहीतर काय व्हायचं, भांडण झालं की घरात कसं असं शांती राहत नाही, मन असं अस्थिर राहतं सारखं आणि दिवसभर डोक्यात फक्त मला तसं चिंता, विचार आणि असं मनस्ताप होत असायचा नेहमी.
आणि या सगळ्यांचा परिणाम कशावर होतो माहिती आहे का? तर तो शरीरावर होतो. झोप लागत नाही, भूक लागत नाही, जेवण करावंसं वाटत नाही. काय करायचं म्हणलं की मन नुसतं उदास होतं. कारण काय असतं, सा सतत वाद, अपमान, टोमणं असे ऐकावं लागलं की नाही, हळूहळू जगायची इच्छासुद्धा कमी होते. तुम्हालाही होत असेल. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असते, भावनांना नकार नाही द्यायचा, त्या एक्सेप्ट करायच्या, जसं असेल तसं.
स्वतःच्या
स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा, शांततेने वागायचं थोडंफार नाही का, म्हणजे पण मूर्ख बनायचं नाही बरं का. कारण काय असतं ना, आपण भांडणं टाळण्यासाठी ना शांत राहतो, तर समोरच्याला आपण आहे ना, त्याला वाटतं की काय दुर्बळ समजतो आपल्याला, तो मूर्खात काढतो. तेव्हा त्याला सुट्टी द्यायची नाही, हे पण शिकायचं बरं का. आणि हो, सोडून द्यायची कला तर नेहमी शिकायची, नेहमी. शेवटी एकच सांगते, तुमचा तुमच्या मनशांतीपेक्षा काहीच महत्त्वाचं नाही. तुम्ही घरातील भांडणं टाळू शकत नसलात तरी ना, पण त्याचा तुमच्या मनावर किती परिणाम होईल ना, हे ठरवणं आपलं आपल्या हातात असतं बरं का. लोक आणि परिस्थिती आपल्याला बदलू शकत नाही किंवा बदलता येतही नाही. पण आपण त्याच्यावर कसं रिॲक्ट करायचं, कसं असतं, ते कसं बदलू शकतो ना, हे सर्वस्वी आपल्या स्वतःवर डिपेंड असतं. त्यामुळं काहीतरी स्वतःसाठी काहीतरी चांगलं करायचं, मनाला आनंद देणारं काहीतरी करायचं. कारण तुम्ही तुमच्या मनासाठी जबाबदार आहात इतकं लक्षात घ्या, हो की नाही? त्याला दुखवणाऱ्या गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवायचं, हो की नाही?